नमस्कार. <laughs> आज आपण परत भेटलोय आणि आपल्याला थोडेफार मुद्दे अजून मांडायचे आहेत आणि त्याच्यासाठी आज आपण आज परत एक प्रयत्न करणार आहे. आपली दहा तारखेला एक मॅरेथॉन मुलाखत झाली होती. हा, त्याबद्दल मला तुम्हाला असं विचारायचं आहे रवीजी, की आपली जी मॅरेथॉन मुलाखत झाली त्याच्याबद्दल तुम्हाला इतर मतदारांकडून आणि गिरगाव विभागातल्या रहिवाशांकडून तुम्हाला काय प्रतिसाद आहे?
प्रतिसाद चांगला आहे, कारण का मराठी लोकांनी चा बोलले चांगला विषय घेतला आणि चांगलं या याच्यावरती आम्हाला तू पाठवलं सारखं यूट्यूबवरती आलं सगळं काय आम्ही बघतोय आणि भरपूर काय चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांनी सांगितल्या की आज पहिल्यांदा तू मराठी पाऊल टाकलंस आणि हे खरोखर योग्य आहे. त्यांनी मला म्हणजे आज सगळ्याच पक्षाचे सगळ्या पक्षाचे येऊन मला भेटतात आणि चांगला प्रतिसाद मिळाला त्यांना.
अच्छा, म्हणजे एकंदरीत सगळ्यांना आवडलेलं आहे किंवा मीही काही प्रयत्न केला, अजून दोघा तिघांनी पण प्रयत्न केलेले आहेत, तर ते प्रयत्न एकंदरीत लोकांपर्यंत पोहोचले.
आवडले आवडलेला आहे. हो हो नक्कीच. त्याच्या त्याच्यामुळे तर आम्हाला सगळे लोक बोलतात की बा तू एक पाऊल टाकलं, चांगलं पाऊल टाकलं.
वा वा, सगळेजण बरोबर आहे. तर रवीजी, मला प्रश्न अजून एक विचारायचा आहे की तुम्ही गुजराती आणि जैन ह्या लोकांना परप्रांतीय मानता का, किंवा श्री लोढा आणि श्री चौधरी ह्यांना तुम्ही परप्रांतीय मानता का?
मी गुजरात त्यांना परप्रांतीय मानू शकत नाही, कारण गुजराती हे पहिल्यापासून आपल्या मुंबईमध्ये स्थायिक आहेत आणि ते गुजराती आपल्याला कधीच हे करत नाही आहेत. पण मी जैन ह्या धर्मा व्यक्तींना, म्हणजे लोढा साहेब बोला की भैरू चौधरी यांच्याबद्दल बोला, की ते परप्रांतीयच आहेत. ते फक्त बिझनेस करण्यासाठी तिथे आलेले आहेत आणि ते बिझनेस करत करतात, ते त्यांना मी परप्रांतीय मानतो. कारण का आजपर्यंत त्यांनी फक्त बिझनेससाठी आले, कारण समाजकार्य ते करतच नाही आहेत. फक्त त्यांच्याच फक्त नावाचा फक्त उदो उदो करण्यासाठी ते लोक जैन लोक त्याप्रमाणे ते काय असे प्रजा त्यांचा प्रचार चालू आहे. वैयक्तिक असं त्यांनी कुठच्या नाही गिरगावसाठी असं काय भलं असं काहीच केलं नाही. मी मागे तुमच्या याच्यामध्ये सांगितलं होतं की बाबा त्या चनी रोडच्या ब्रिजचं उद्या हे केलं होतं, त्याच्यापण त्यांनी कुठे फक्त इलेक्शन आलं म्हणून त्यांनी आत्ता भूमिपूजन केलं आणि परत स्टॉप केलं काम, काहीच नाही. मग एक समा समाजासाठी काहीच करत नाही, फक्त त्यांच्या धर्मासाठी ती लोक काय करतात आहेत. मी त्याच्यामुळे माझा त्यांचा विरोध आहे.
अच्छा, तर किशोर सर, आपल्या अपक्ष उमेदवारीमुळे इतर प्रमुख पक्षांमध्ये काय हालचाल आहे?
जेव्हा आम्ही नॉमिनेशन फाईल केलं रवीजींचं, तोपर्यंत त्यांनी विशेष दखल घेतली नव्हती. परंतु आपली जी मॅरेथॉन मुलाखत झाली आणि ते आम्ही हायलाईट केली यूट्यूबवर आणि इतर काही आमचे चॅनलवर आमच्या मुलाखती हे झाल्या. त्यामुळे आमचे जे प्रचाराचे मुद्दे आहेत ते आम्ही सगळे जनतेपर्यंत जे पोहोचवलेले आहेत त्याची नक्कीच त्यांना धास्ती वाटायला लागली आहे. आणि त्यांना आता आपापसात म्हणजे त्यांचा जो प्रचाराचा जो भाग होता त्याच्यामध्ये त्यांना बदल करायचा भाग पडलेला आहे की पूर्वीपर्यंत इथे लोढाजी फक्त हायराईज मतदारांमधून म्हणजे वन साईड ते मत घेऊन ते निवडून येत होते, परंतु आज विभाजन होणार हे त्यांच्या पण लक्षात आले. त्यामुळे त्यांनी प्रामुख्याने भर इथल्या मराठी टक्क्यावर देण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. आणि त्या दृष्टीने आम्हाला पण विचारणा करण्यात आली की तुमचे मुद्दे आम्हाला सुद्धा पटतात आहेत. त्यामुळे आम्ही त्यांच्या प्रतिनिधींना तेच सांगितलं की तुमचे मुद्दे आम्हाला पटवून द्यावे लागले आणि त्यामध्ये दहा बारा वर्षाचा कालावधी गेला. हाच मुळात म्हणजे शोकांतिका आहे मराठी माणसाची, कारण इतक्या उशिरा का होईना तुम्हाला हे सुचलेलं शाणपण का आहे की जर आपण विठ्ठल मंदिराचा जर इश्यू आपण बघितला तर ते दोन हजार दहा पासून ते स्थानिक लोक तिथे फाईट करतात आहे आणि शेवटी तो न्यायालयात आम्हाला तो न्यावा लागला, उच्च न्यायालयाचा आदेश मिळवावे लागले आणि न्यायालयाचे आदेश मिळाल्यानंतर सुद्धा शासनाने त्याची अजून दखल घेतलेली नाही. असंच आणखी सात देवळांवर जो अन्याय होतो त्याबद्दल त्यांची भूमिका अजून स्पष्टच नाहीये. म्हणजेच त्यांचा जो आपला मराठी भाषिकांबद्दल तर सोडा, आता त्यांनी म्हणजे देवदेवतांबद्दल पण त्यांनी आता म्हणजे अन्याय सुरू केलेला आहे. त्यामुळे आमच्या उमेदवारीमुळे कुठेतरी त्याला वचक निर्माण होतोय असं त्यांचं संभ्रमात आता ते म्हणजे नक्कीच होते. त्यातून ते आता बाहेर आलेले आणि वस्तुस्थिती लक्षात आली आहे. त्यामुळे आमच्या अपक्ष उमेदवारीची त्यांना दखल घ्यावी लागली, एवढं नक्की.
अरे वा. तर श्री लोढा आणि श्री चौधरी, एक नवीन एक जुने, ह्यांच्याबद्दल तुम्ही असमाधानी आहात का आणि असाल तर कसे?
दोघांच्याच कामाबद्दल आम्ही असमाधानी नक्कीच आहोत. कारण दोन हजार नऊ मध्ये लोढाजींनी गिरगाव खेतवाडी ऑपेरा हाऊस पूर्वीचा जो होता त्याचं डिलिमिटेशनमध्ये तीन लाखाचा मतदारसंघ केल्यानंतर पुनर्रचना केली, त्यावेळी तो मलबार हिलमध्ये समाविष्ट झाला. त्यापूर्वी इथे एकोणीसशे पंच्याऐंशीला चंद्रशेखर प्रभू आमदार होते. त्यावेळी प्रभूंनी आर आरच्या माध्यमातून, आडाच्या माध्यमातून इथे जवळजवळ तेहतीस जुन्या बिल्डिंगीची पुनर्रचना केलेली होती. मुरली देवराजींनी सुद्धा शताब्दी वर्ष निमित्त एकोणीसशे एकोणनव्वदला जेव्हा शंभर वर्ष झाली तेव्हा शंभर कोटी रुपयांचं अनुदान स्पेशल आणलं होतं गिरगावकरांसाठी, मुंबईकरांसाठी. आणि त्यात इथे या ऑपेरामध्ये जवळजवळ दहा ते बारा बिल्डिंगी पंतप्रधान रोजगार प्रकल्पासाठी बांधल्या गेलेल्या आहेत. इतरत्र सुद्धा त्या आहेत, अशा सहासष्ट बिल्डिंग आहेत. तर त्यावेळच्या काळामध्ये ज्या तीनशे सहासष्ट बिल्डिंगची पुनर्रचना केली ती त्यावेळच्या काळात प्रभू होते, नंतर पडवळ आमदार झाले, नंतर नेरकर साहेब होते. यांना मराठी उमेदवार म्हणून ह्या मराठी लोकांबद्दल एक आस्था होती आणि त्यामुळे त्यांनी इथल्या मराठी लोकांचं वास्तव्य कायम ठेवण्यासाठी जे प्रयत्न केले त्याचाच तो एक परिपाक होता. आणि म्हणून त्यांनी त्याला सर्व प्राधान्याने या इमारतीचा प्रश्न पडवळांचा तुम्ही आज पण भाषणं ऐकाल विधान भवनातली, तर ती फक्त मराठी माणसांच्याच हितासाठी होती. नेरकरांचे पण तेच विचार होते. आणि प्रभू तर आपल्याला माहिती आहे, म्हणजे ते स्वतः ते आर्किटेक्ट असल्यामुळे त्यांचं तर म्हणजे अजूनही लोकांना म्हणजे अपील आहे की तुम्ही टॉवर संस्कृतीला बळी पडू नका, तुम्ही स्वतः सेल्फ रिडेव्हलपमेंट करा.
बरोबर.
आमचा सुद्धा हा प्रयत्न तोच आहे की टॉवरच्या मागे जाऊन आपण काय करतो, आपला जो भूभाग आहे बिल्डिंगचा तो अर्धा आपण परप्रांतीयांना देतोय. अर्ध्या जागेत आपण म्हणजे आडव्या चाळीच्या जागी उभे टॉवर बांधतोय, पण आपलाच भूभाग आपण परप्रांतीयांना अर्धन देतोय. आणि तिथे नंतर हे आल्यानंतर मोठमोठी घरं घेऊन ते आपल्यालाच नंतर त्याचा म्हणजे हे, हे हिसका दाखवायला लागलेले आहेत. हे कुठेतरी थांबायला लागले आहे. आज तुम्हाला माहिती असेल ताई की परळला आर एम एम एसच्या बाजूला एक आपली सुंदर सोसायटी झालेली आहे. ती सात माळ्याची का नऊ दहा माळ्याची बिल्डिंग आहे आणि ते स्वतः त्याचा मेंटेनन्स चांगल्या प्रकारे करू शकतात.
हो हो चालेल.
माझं मराठी माणसांना हेच आव्हान आहे की जर आपल्याला परवडणारी घरं, पण त्याच्यापेक्षा आपल्याला त्याचं मेंटेनन्स परवडणारं पाहिजे.
हो.
कारण उगाचच आपल्याला जास्त स्क्वेअर फूटची घरं मिळाली म्हणून ती आपल्याला परवडणारी नसतील, कारण आपलं जे आवक आहे घरातलं ते मर्यादित असेल तर त्याचा उपयोग नसणार आणि शेवटी मग आपण इथून जागा विकून जातो, ह्याला काही अर्थच नाही. त्यासाठी आमचा मराठी भाषिकांना आणि आपल्या सर्व इथल्या प्रतिनिधी आहे, समाजसेवक आहे, त्यांना हेच आहे की चाळ संस्कृती आहे ती टिकवण्याचा प्रयत्न करा. आपण सेल्फ रिडेव्हलपमेंट करायला सुरुवात करूया. टॉवर बाद झाले आता, टॉवर मराठी एक ती आहे बिल्डर, त्याचं आज आपण अनुकरण केलं तर हाकेच्या अंतरावर आपण बघितलं तर एक नाना निकम म्हणून इथे बिचारे ते करतात आहे, परंतु यांचे टॉवर बांधलेले आहेत पण ते सेल होत नाही आहे, कारण त्यांनी त्याचा कब्जा घेतलेला आहे आणि त्यांना ते विकून पण देत नाही, अशी अवस्था आहे. हीच अवस्था थोड्याफार अंतराने इतर इतरत्र सुद्धा आहे. म्हणून आम्ही गिरगावकरांना, मुंबईकरांना कळकळीचं आवाहन करतो की चाळ संस्कृती आहे तीच आपण स्वतः डेव्हलप करूया, तरच आपण इथे कायमस्वरूपी टिकणार.
नक्कीच. मला किशोर सर आणि रवीजी तुम्हाला दोघांना एक प्रश्न विचारायचा आहे. गिरगावामध्ये चाळीत राहणाऱ्या मराठी माणसावर अन्याय होतोय का, आणि होत असेल तर तो कसा?
नक्की होतो आहे. परिस्थिती कशी असते माहिती आहे का की चाळीतल्या लोकांना पाणी पुरवठा होत नाहीये तेवढा. टॉवर होतात आहेत पण ते पाणी पुरवठा होत नाही. आज दोन तास पाणी येतं, आता तिकडे फक्त पाऊण तास पाणी येतं आणि प्रत्येक व्यक्तीला साडेचार वाजता उठून ते पाणी भरायचं म्हणलं आणि परत ते पाणी अर्ध्या तासात पाऊण तासात बंद होतं. हा मोठा म्हणजे त्रासदायक हा विषय झालेला आहे चाळी सिस्टीमला. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ड्रेनेज लाईन, टावरची ड्रेनेज लाईन जी जाते आहे त्याच्यामध्ये आणि चाळीची ड्रेनेज लाईन याच्यामध्ये चाळीचा जो फोर्स हळू जातो आणि टा-, टावरचा जो फोर्स जोरात जातो, त्याच्यात चाळीचं ते परत रिटर्न पाणी फिरतं. माझं स्वतः घरामध्ये मला तीच परिस्थिती जाणवते, बाकी काहीच नाही. ह्या म्हणजे ह्या ज्या तुम्ही टॉवर मोठमोठे बांधतात त्यांचा फोर्स वरतून पटकन जाणार त्याच्यामध्ये, म्हणजे त्या ड्रेनेज लाईनला. पण आमच्या इथे का चाळ सिस्टीमला ते त्रास परत रिटर्न येतं परत ते पाणी.
हा जाम भरपूर भरपूर म्हणजे भरपूर त्रास आहे हा.
विषय काय?
त्यानंतर अजून भरपूर आहेत असे रोडची कामं होतात. आता लोढाची ज्या रोडची कामं करतात ते लोढाची कामं सहा सहा महिन्याची कामं थांबवून ठेवतात, कारण का लोकांना त्रास व्हावा, लोकांपर्यंत हे पोचावं, त्यासाठी ही लोक जाणून बुजून हे करतात. आम्ही बोललो एवढंसं काम करत मग सहा सहा महिने काय गरजच काय, दोन तीन महिन्यामध्ये आरामात होतं काम.
बरोबर. किशोर सर, तुम्हाला काय म्हणायचं ह्या प्रश्नावर?
स्वामीजींनी जे सांगितलं त्यातली सत्य परिस्थिती अशी आहे की मागच्या इंटरव्ह्यूमध्ये पण मी माझा मुद्दा मांडला होता की पिंपळवाडीतला हा जो पहिला प्रकल्प जो म्हाडाने राबवायच्याऐवजी विकासकाला दिला आणि त्याच्यानंतर दोन हजार दोन मध्ये तो प्रकल्प पूर्ण झाला तरी पण अजूनपर्यंत त्याला ओसी प्राप्त नाही, कारण म्हाडाकडून तेहतीस सात किंवा तेहतीस नऊ हा प्रकल्प नक्की कुठच्या ह्याच्याखाली राबवला गेला हेच नक्की त्यांचं धोरणच नाही आहे. त्याच्यामुळे ओसी नाही मिळत आहे. ओसी नाही मिळालं त्यांना कन्व्हेन्स डीड नाही मिळालेलं आहे आणि अजूनपर्यंत तो मराठी भाषिक तिथे ओसी नसूनही तिथे तिथे राहतोय वीस बावीस वर्ष. त्याच्याकडे सगळेच लोक नेते लोक दुर्लक्ष करतात आहे. तोच प्रकार इथे विजयश्री बिल्डिंगच्या बाबतीत पण मी सांगितलं की शासनाची स्पष्ट भूमिका असून पण दहा वर्षाचा कालावधी उलटून गेलेला आहे, पण त्यांना अजून कन्व्हेन्स डीड म्हणजे भूभागाचे मालक करण्याची शासनाची भूमिका आहे, परंतु शासन आणि प्रशासन याच्यात योग्य तो समन्वय नाही आहे आणि तो मुद्दाम तो समन्वय ठेवला जात आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. त्यामुळे हे कन्व्हेन्स डीड ही जी महत्त्वाची भूमिका होती, शासनाने फक्त घोषणा केली. आता पण आपण बघितलं एक महिन्यापूर्वी निवडणुकीच्या आधी सोळाशे जी आर एकाच रात्री काढले गेले, पण ते सोळाशे जी आर तुमचे प्रॅक्टिकली अंमलात येणार आहे का हा माझा पहिला प्रश्न आहे. जर ते अंमलातच येणार नसतील, त्याचं धोरण नक्की निश्चितच तुमचं नाही आहे, तर तुम्ही कशासाठी ते करताय? फक्त लोकांची फसवणूकच करताय ना तुम्ही ते जी आर काढून. त्याच्याऐवजी तुम्ही जे जी आर तुम्हाला खरोखरच वास्तवात अंमलात आणता येतील तेच तुम्ही काढायला पाहिजे आणि त्याचीच अंमलबजावणी कशी होईल त्याच्यासाठी प्रशासनावर दबाव टाकला पाहिजे. आपण जेव्हा बघतो, जेव्हा अस्थिर सरकारची नांदी असते त्यावेळी याचा फायदा प्रशासकीय अधिकारी घेत असतात. हे स्वतः महेश झगडे सरांची जी मुलाखत आहे त्यात त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा हेच म्हटलेलं आहे की ज्या ज्या वेळी राजकारणी लोकांच्यात अस्थिरता, संभ्रम असतात त्याचा परिपाक म्हणजे शासनासाठी ज्या घोषणा केलेल्या असतात त्या अंमलात आणण्यास विलंब होतो. त्यामुळे शासनाने याच्यापुढे पण कोणाचंही सरकार आलं तरी पण तुम्ही शासकीय घोषणा करण्याऐवजी त्या अंमलात आणणाऱ्या घोषणांकडे लक्ष दिलं पाहिजे, हा माझा पहिला मुद्दा आहे. दुसरा, मराठी माणसावरचा अन्याय. मराठी माणूस हा कॉमन माणूस म्हणून ओळखला जातो. तो आपलं म्हणजे रोजचं म्हणजे भाक मीठ भाकरीसाठी नोकऱ्या करत असतो.
परत अपवाद बघायचे की आपले व्यापारी आहेत, त्यामुळे त्यांचा काही प्रश्न नाही. परंतु जेव्हा ऐंशी टक्के लोक नोकरीसाठी बाहेर जातात तर चर्नी रोड स्टेशनला पूर्वीपासूनची आम्ही मागणी आहे की दोन आणि तीन नंबर प्लॅटफॉर्मला एक मध्ये स्टेअरकेस द्यायला पाहिजे आणि ती कनेक्टिंग आमच्या केळे केळेवाडीच्या पुलाला दिली पाहिजे होती. पण आज केळेवाडीचा पूल दोन हजार सतराला बांधलाय, त्याच्यानंतर एकोणीसचं इलेक्शन झालं तेव्हा नारळ फोडला गेला होता, भूमिपूजन झालं होतं. आता पुन्हा त्याचं भूमिपूजन झालेलं आहे, पण आता पुन्हा पुढच्या इलेक्शनपर्यंत आम्हाला खात्री नाही की ते होईल.
एकाच बॅनरची परवानगी.
तोच वाहनांच्या बाबतीत, वाहनतळांच्या बाबतीत हा प्रश्न येईल. असे बरेचसे प्रश्न आहेत. पाण्याची समस्या सुद्धा एकदम दैनंदिन गरजेचा भाग आहे आपला. म्हणजे जर मूलभूत गरजा आहेत, अन्न, नागरी निवारा, याच्याबद्दलच मराठी माणूस वंचित ठेवला जातोय, तर शासन आणि प्रतिनिधींचा उपयोग काय आम्हाला? त्यामुळे जो कोण नेता इथे या विभागातून निवडून येईल त्याच्याकडून आमच्या त्याच अपेक्षा आहेत.
नक्की. रवीजी, एक शेवटचा प्रश्न जो माझ्या अत्यंत आवडीचा प्रश्न आहे आणि हा मला विचारायला तुम्हाला नेहमी आवडतो. तर मला सांगा, शिट्टी ही आपली निशाणी आहे, याबद्दल लोकांना तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे?
चांगला प्रश्न विचारला तुम्ही मला. मी माझं तकदीर समजतो, कारण ही शिट्टी आज मला दिली आहे निवडणूक अधिकाऱ्यांनी. बरोबर, एक माझा माझे लक गुड लक कसं समजून मी हे करतो, कारण का ही शिट्टी बघा, पोलीसवाले जर गुन्हेगारांना पकडण्यासाठी शिट्टी वाजवतात, ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी शिट्टी वाजवतात, त्यानंतर एस टीवाले पण आपली गाडी पाठी पुढे करण्यासाठी शिट्टी वाजवतात. तसं म्हणजे सुरक्षेसाठी ही शिट्टी महत्त्वाची आहे. तसं मी माझ्या मराठी बांधवांना मी एक ह्या ह्या माध्यमातून तुम्हाला मी एक संदेश देऊ शकतो की आज तुम्ही ह्या शिट्टीच्या मार्फत जर तुम्ही मला एक सपोर्ट केला तर मी तुमचं जे काही संरक्षण करता येईल ते मी संरक्षण करू शकेल. आज ही एक फक्त एक शिट्टी हे निवडणूक अधिकारी दिल्या नाही, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतोय. आणि आमचे तुम्ही अकरा पॅ हे मुद्दे आहेत, त्या अकरा मुद्दे तुमच्या पॅम्पलेट, आमच्या पॅम्पलेटतर्फे आम्ही सगळ्यांकडे पो पोहोचवलेले आहेत. तर त्याच्या माध्यमातून तुम्ही तरी आम्हाला विचारलं की ह्या गोष्टी आम्ही तुम्ही करणार आहेत का, तर जरूर करणार आहेत आणि करत राहणार आहेत. आणि मी आज नाही, आयुष्यभर मरेपर्यंत मी सांगितलं, मरेपर्यंत मी तुला ही ही वस्तू म्हणजे ह्याच्यासाठी मराठी माणसांसाठी ह्या अकरा मुद्दे आहेत, त्या मुद्द्यांसाठी मी नेहमीच शिट्टी वाजवत राहणार आहे, याची तुम्हाला मी गॅरंटी देतो.
आ
परत अजून सांगतो, अजून एक मला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की शा म्युन्सिपाल्टीमध्ये आपले ज्या आम्ही आज म्युन्सिपाल्टी शाळा शिकवत वरती आलेलो आहे, ते शाळा आहेतच नाही, राहिल्याच नाही आहेत. आज मोठमोठे नेते भरपूर सांगतात की बाबा आम्ही अनुदान देऊ, हे करू, आम्ही शिक्षण फ्री करू, पण शिक्षण फ्री करण्याच्या ऐवजी तुम्ही आधी इथे म्युन्सिपाल्टी शाळा तर स्थापन करा. गावी भरपूर आहेत, पण शहरात कुठे आज सगळेच मोठमोठे शाळा ठेवून त्यांच्या मस्त की मराठी लोकांचं शोषण करत आहेत. ही म भरपूर म्हणजे ग- गरजेची गोष्ट आहे. आज मला सांगा, पंचवीस हजार तीस हजार माणूस पगार घेत असेल, त्यालाच जर दहा दहा हजार रुपये, बारा बारा हजार त्या शाळेला जर त्यांची फी जात असेल तर माणूस कसा काय ऍडजस्ट करेल? ही भरपूर मोठी शोकांतिका मला वाटते, कारण की याच्यावर कोणच काय बोलत नाहीये. हे दुर्दैव आहे आमचं मराठी लोकांचं असं मी समजू शकेल.
धन्यवाद. आज परत एकदा आपण मस्तपैकी छान गप्पा मारल्या आणि गिरगावांच्या नागरिक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक मदत आहे. परत एक आम्ही अशी छोटीशी मुलाखत घेतली, त्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही तुमचे मुद्दे क्लिअर होतील आणि तुम्हाला मतदान कोणाला करावं याच्याबद्दल तुम्हाला समजेल की आपण कोणत्या अधि मतदान कॅन्डिडेटला निवडून दिलं तर आपण सेफ आहोत. आणि खरंच परत एकदा मी माझ्याकडून प्रयत्न करून सांगते, शिटीला वोट द्या. आज ती शिटी एक वॉर्निंग आहे तुमचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी. त्याच्यामुळे अजिबात दुर्लक्ष करू नका, शिटीला वोट करा आणि सेफ राहा, आनंदित राहा. आता शिटी कशी वाजते ते तुम्हाला दाखवते मी. या,
हा,
आता आवाज बघा कसा होतोय शिटीचा.
जोरात, एकदम जोरात, जोरात अजून.
आता या हा, वा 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 वा.
बस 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 बस, पोट दुखेल.
Thank you thank you thank you thank you sir, thank you.
Thank you, thank you, धन्यवाद.
बसा बसा. ही शिटी ही शिटी खूप महत्वाची आहे. त्याच्यामुळे Sonal Chitrkatha ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. म्हणजे अजून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायला मला मदत होईल. आणि हसा, आनंदित आनंदित राहा, मज्जा करा, एन्जॉय करा. Bye, take care. Shri Swami Samarth.